त्यानंतर एक मोठी बातमी आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अधिवेशनाच्या कामकाजापासून अलिप्त राहणार अशी माहिती मिळते.
Welcome welcome to Chati Collection. ज्या कोणी ताई लाईव्ह असतील तर फटाफट जॉईन करून घ्यायचं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अलिप्त राहणार, मात्र का एकनाथ शिंदेचे आपल्या तीनही खात्यांसंदर्भात.
चला जाऊ मग मी.
ज्या कोणी लाईव्ह असतील तर फटाफट जॉईन करून घ्यायचं.
किती जायचं?
ज्या कोणी ताई लाईव्ह असतील तर फटाफट जॉईन करून घ्या. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ज्या कोणी लाईव्ह असतील तर फटाफट जॉईन करून घ्यायचंय. ज्या कोणी ताई लाईव्ह असतील तर फटाफट जॉईन करून घ्या. आपलं बुकिंग नंबर आहे nine one six eight four double zero four one seven. तर जे काही प्रोडक्ट आपल्याला आवडतात त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुक करायचा. आज महिला दिनाचं खास OFFER असणार आहे, तर प्रत्येक बुकिंगवर एक एक्साइटिंग free गिफ्ट भेटणार आहे. ओके. आणि प्रत्येक प्रोडक्टचे प्राईजमध्ये पण व्हेरिएशन झालेलं आहे. तर महिलांसाठी खास असं OFFER आहे, तर OFFER प्राईज असणार आहे. तर ज्यांना कोणाला जे काही प्रोडक्ट आवडले असेल तर फटाफट बुकिंग करून घ्यायचं आहे. तर डेली वेअर मंगळसूत्र, शॉर्ट मंगळसूत्राचे मी व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे. ज्यांना बघायचं असेल तर त्यांनी ते व्हिडिओ बघून बुक करू शकता. आता माझ्याकडे जे अवेलेबल आहे त्याचे मी शॉर्ट्स मंगळसूत्र दाखवते. डेली वेअरसाठी खूप सुंदर आहे, क्वालिटी पण खूप सुंदर आहे. प्राईज असणार आहे फक्त फिफ्टी रुपीज. खूप सुंदर आहे, डेली वेअर करा. मी स्वतःसुद्धा वेअर करते आहे, काही प्रॉब्लेम आलेला नाही. तर ज्या कोणी लाईव्ह जॉईन झालं तर फटाफट स्क्रीन लाईक करायचं, स्क्रीनला डबल टॅप करायचं आहे. ओके. खूप सुंदर आणि नाजूकसं सिम्पल ऑफिस वेअर, तुम्हाला वेस्टर्न वेअरवर सुद्धा जातं आणि ड्रेसवर सुद्धा जातं. हे बघा, ह्याचं जा प्राईज असणार आहे फक्त फिफ्टी रुपीज. ओके, फक्त फिफ्टी रुपीज.
ज्या कोणी ताई लाईव्ह जॉईन झालेले तर फटाफट लाईक करून घ्या. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे आणि खास ऑफर पण असणार आहे. प्रत्येक बुकिंगवर एक एक्साइटिंग गिफ्ट भेटणार आहे महिला दिनानिमित्त. ओके, तर चला, हा बघा, हा पण खूप फार सुंदर असं सिम्पल असं ब्लॅक बीडचं शॉर्ट मंगळसूत्र आहे. खूप मस्त आहे. प्राईस कमी आहे म्हणून क्वालिटी खराब आहे असं नाही, क्वालिटीसुद्धा अप्रतिम आहे. ओके, ज्या कोणी लाईव्ह जॉईन झाले तर फटाफट स्क्रीनला डबल टॅप करून घ्यायचे. प्राईज असणार आहे फक्त फिफ्टी रुपीज. ओके, तर चला फटाफट स्क्रीनला डबल टॅप करायचं आणि जास्तीत जास्त शेअर करायचं. हे बघा, वाव, खूप सुंदर आहे आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. क्वालिटी पण खूपच सुंदर आहे. फक्त प्राईज असणार आहे fifty rupees, five zero fifty. ज्या कोणी लाईव्ह जॉईन झालेलं तर फटाफट लाईक्स करून घ्या. फटाफट लाईक्स ॲड करायचे. हे बघा, वाव, खूप सुंदर आणि मस्त असं डिझाईन आहे. डेली वेअर करा. डेली वेअरला सुद्धा मी स्वतः यूज केलेले आहे. काही कलर फेड वगैरे झाले नाही आहे. छान आहे क्वालिटी. ओके, फक्त फिफ्टी रुपीज प्राईज असणार आहे. आपलं बुकिंग नंबर आहे nine one six eight four double zero four one seven. Nine one six eight four double zero four one seven या नंबरला बुकिंग करायचं आहे. ओके, हा बघा, हा जातो सिल्वर एडी स्टोनमधला पेंडेंट. ह्याचं प्राईस जाणार आहे फक्त वन डबल झिरो. ह्याचं प्राईस जाणार आहे फक्त आणि फक्त वन डबल झिरो. ओके, खूप सुंदर आणि सिम्पल नाजूकसं आहे. महिला दिनानिमित्त आज खास ऑफर आहे. ऑफर प्राईजमध्ये आहे. ज्यांना कोणाला हवं असेल तर फटाफट बुकिंग करून घ्या. ज्या कोणी लाईव्ह जॉईन झालेले तर फटाफट लाईक्स हार्ट्स करा. बघा, हा एक चैनमध्ये आहे. हा सिंगल डिझाईन राहिलेला आहे. ज्यांना कोणाला आवडलं असेल तर बुक करा. ह्याचं पण प्राईस आहे फक्त fifty rupees, five zero fifty. Okay, booking number आहे nine one six eight four double zero four one seven. खूप सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये जातं. प्राईसच्या अनुसार क्वालिटी खूपच सुंदर आहे. हा बघा, हा एक मस्त डिझाईन. ह्याचंही प्राईस येणार आहे फिफ्टी रुपीज. ओके, आज जे बुकिंग करणार आहे त्यांना मिळणार आहे सुंदरसा आपल्याकडून गिफ्ट.
बघा, तो सिल्वरमध्ये जो दाखवला होता ना एडी स्टोनमध्ये, हे फक्त मध्ये पिंक स्टोन आलेला आहे. ओके, ह्याचा प्राईस जाणार आहे hundred, one double zero. Okay, हा एक खूप सुंदर असं पॅटर्न आहे. ओके, खूप मस्त पॅटर्न आहे हा सुद्धा. तर ह्याचंही प्राईस जाणार आहे one double zero. Hello कविता ताई, प्राईस जाणार आहे हंड्रेड. हॅलो जन्मी ताई. हा हा एक खूप मस्त पॅटर्न आहे. मस्त असं एडी स्टोनचं पेंडेंट दिलेलं आहे. खूप प्रीमियममध्ये जातं. सुंदर पिंक आणि ग्रीन कलरचे क्रि क्रिस्टल्स दिलेले आहेत. ओके, खूप सुंदर पॅटर्न आहे. ह्याचं प्राईस ऑफर प्राईस असणार आहे फक्त one two zero, one twenty. Price येणार आहे फक्त आणि फक्त वन ट्वेंटी. खूप मस्त पॅटर्न आहे. ओके, ज्यांना कोणाला हवं असेल तर बुकिंग करून घ्या nine one six eight four double zero four one seven ह्या नंबरला. ज्या कोणी लाईव्ह जॉईन झालेले तर फटाफट लाईक सर्च करायचे. हा बघा, हा सुद्धा खूप सुंदर पॅटर्न आहे. ह्याचं प्राईस येणार आहे फाय झिरो फिफ्टी. ओके, ह्याच्यामध्ये इथं हा ब्लॅक आहे, ह्याच्यामध्ये अजून एक मी दाखवलं तर ह्याच्यामध्ये गोल्डन एक आहे. फक्त फिफ्टी रुपीज प्राईस असणार आहे. ज्यांना जे काही आवडलं असेल तर फटाफट बुकिंग करून घ्या. हे बघा, हा लॉंगमध्ये हा ट्रेंडिंगमधला मंगळसूत्र खूप सुंदर पॅटर्न आहे.
ए कोणी
सिंगल पीस राहिलेला आहे. ओके, खूप सुंदर पॅटर्न आहे आणि ह्याचा length thirty two thirty six असेल. ओके, तर ह्याचं प्राईस येणार आहे फक्त दोनशे वीस, फक्त टू टू झिरो. फक्त सिंगल पीस राहिले आहे. ज्यांना कोणाला आवडलं असेल तर फटाफट बुकिंग करून घ्या.
थांब कोणी रे ए A
बुकिंग नंबर आहे nine one six eight four double zero four one seven. Okay, booking number आहे nine one six eight four double zero four one seven.
कोणी रे ए गाई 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 गाई
Price जाणार आहे टू ट्वेंटी. हा सिंगल पीस राहिलेला आहे, तर ज्यांना कोणाला आवडलं असेल तर फटाफट बुकिंग करून घ्या. ज्या कोणी ताई लाईव्ह आत्ता जॉईन झालेले आहेत तर फटाफट लाईक सर्च करून घ्या.
दारू.
हा बोलतो, हा बोला तुम्ही. कुणी बोलतो आधी माझं
हे बघा, हा एक खूप मस्त पॅटर्न आहे मायक्रोमध्ये.
बरं नाही
खूप सुंदर पॅटर्न आहे हा सुद्धा मायक्रो गोल्डमध्ये. डेली वेअर करू शकता. सेम टू सेम गोल्डसारखं लुक येतं ह्याचं.
नाही झोपा.
फिनिशिंगसुद्धा सेम, चैन पण बघू शकता. मॅरिड अनमॅरिड दोघांसाठीही चालतं. खूप सुंदर असं पॅटर्न आहे. तर ह्याचं प्राईस तुम्हाला जाणार आहे वन फिफ्टी.
नाही, नको नको नको.
प्राईस जाणार आहे वन फिफ्टी. खूप सुंदर पॅटर्न आहे हे. खूप आर्टिकल आपल्याकडे हे सेल आउट झालेले आहेत. खूप मस्त असं पॅटर्न आहे. तुम्ही लॉंग मंगळसूत्रावर सिम्पलसं नाजूक असं नेकलेस घालायचं म्हणून पण घालू शकता.
नाही नाही नाही
खूप मस्त दिसतं. ओके, ह्याचं प्राईस जाणार आहे वन फिफ्टी.
नाही बोललो नाही. कोणी कोणी रे तिकडं कोणी?
हा एक सुंदरसा मस्त असा चैन आहे. ओके, खूप मस्त मिडलला एक पेटल आणि स्टोन असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे बघा. काहीतरी युनिक असं पॅटर्न आहे. खूप मस्त पॅटर्न आहे. तर ह्याचं प्राईस तुम्हाला जाणार आहे वन फिफ्टी. ओके, ह्याचं प्राईस तुम्हाला जाणार आहे वन फिफ्टी. ओके, तर आपलं बुकिंग नंबर असणार आहे nine one six eight four double zero four one seven. तर ज्यांना कोणाला जे काही आवडलं असेल तर आपल्या बुकिंग नंबरला बुक करायचं आहे स्क्रीन. आणि आज बुक करणाऱ्यांना प्रत्येकांना भेटणार आहे, म्हणजे आज आजपासून दहा मार्चपर्यंत बुकिंग करणाऱ्यांना एक्साइटिंग गिफ्ट भेटणार आहे महिला दिनानिमित्त. ओके, तर ज्यांना जे काही आवडलं असेल तर फटाफट बुकिंग करून घ्या. जास्ती आपलं लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, लाईक्स हार्ट्स कंटिन्यू करायचं आहे, जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करायचं आहे.
काय बोललीस तुम्ही?
ओके, सुंदर असे नथीचे डिझाईन्स दाखवणार आहे. हे बघा,
चांगलं दिसलं म्हणून डोळ्यातनं पाणी आलं.
अँटिक पॉलिशमध्ये.
सांगत होता वहिनी.